बबिताजी आणि टप्पू नाव एकत्र घेताच सोशल मीडिया पेटते. पण प्रश्न एकच आहे, इतकं सगळं असूनही या दोघांचं लग्न का झालं नाही? नमस्कार मित्रांनो, तारक मेहता का उलटा चष्मा ही फक्त मालिका नाही, ती भावना आहे आणि या भावनेतच सगळ्यात जास्त चर्चेत राहिलेलं नाव म्हणजे बबिताजी. काही महिन्यापूर्वी सोशल मीडियावर एक बातमी वाऱ्यासारखी पसरली होती, बबिताजीचा साखरपुडा झाला. फोटो, पोस्ट, रील्स सगळीकडे एकच चर्चा. पण इथेच खरी गोष्ट सुरू होते. सोशल मीडियावर अनेकांनी असा दावा केला की हा साखरपुडा टप्पू सोबत आहे. दोघे एकमेकांना गुपचूप डेट करत होते. मालिकेबाहेरही जवळकी वाढली होती. पण मित्रांनो, हे लग्न प्रत्यक्षात कधीच का झालं नाही? यामागे सोशल मीडियावर फिरणारी तीन मोठी कारणं सांगितली जाते. त्यामधील कारण आहे एक, वयाचा मोठा फरक. बबिताजी आणि टप्पू यांच्यात मोठा वयाचा फरक आहे, जो सुरुवातीपासूनच चर्चेचा विषय राहिला आहे. चाहते म्हणतात, ऑन स्क्रीन सगळं चालतं, पण रिअल लाईफमध्ये हे कठीण आहे. कारण नंबर दोन, करिअर प्रायोरिटी. सोशल मीडियानुसार बबिताजी आपल्या करिअरबाबत खूप स्पष्ट आहे. आता लग्न नाही, आधी स्वतःची ओळख, असं त्यांनी अप्रत्यक्षपणे अनेकदा संकेत दिले आहेत. टप्पू अभिनेता असला तरी दोघांच्या आयुष्याचे टप्पे वेगवेगळे असल्याचं बोललं जातं. कारण नंबर तीन, हा फक्त अफवा. एक मोठा वर्ग असाही म्हणतो, साखरपुडा, टप्पूसोबत लग्न, रिलेशनशिप हे सगळं फक्त सोशल मीडिया मसाला होता. ना अनधिकृत घोषणा, ना स्पष्ट कबुली. म्हणजे प्रश्न असा आहे मित्रांनो, खरंच काही होतं का, की चाहत्यांनीच कथा तयार केली, की सत्य आजही पडद्यामागेच आहे? बबिताजीचं एक वाक्य मात्र खूप काही सांगून जातं, जर नशिबात असेल तर होईलच. मग तुम्हाला काय वाटतं, बबिता टप्पू ही फक्त अफवा होती की लग्नाआधीच गोष्ट संपली? कमेंटमध्ये नक्की तुमचं मत लिहा आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.